नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं सेव्हन राऊंड्स इन्फोटेनमेंटमध्ये स्वागत करतो. तुमच्या ओळखीत नक्कीच अशी काही मंडळी असतील की ज्यांचं योग्य वयात लग्न झालं होतं, पण काही कारणास्तव त्यांच्या जोडीदाराचं निधन झालेलं आहे किंवा त्यांचा घटस्फोट झालेला आहे. अशीही काही मंडळी असतील की ज्यांनी वयाची चाळीशी गाठली आहे पण अजून त्यांचं लग्न झालेलं नाही. अशा व्यक्तींना काही वर्षांनंतर एकटेपणाचा त्रास होऊ शकतो. जेव्हा आपण शाळेत किंवा कॉलेजमध्ये होतो तेव्हा नवीन मित्रमैत्रिणी बनवणं सहज शक्य होतं, पण जसं आपलं वय वाढतं तसं नवीन लोकांबरोबर ऍडजस्ट करण्याची फ्लेक्सिबिलिटी आणि कॅपॅसिटी दोन्ही कमी होते. आणि तसेच चाळीशी किंवा चाळीशीच्या पुढच्या लोकांचे आई वडील म्हातारे झालेले असतात किंवा देवाघरी गेलेले असतात, म्हणून त्यांचाही त्यांना सपोर्ट मिळत नसतो. काही लोकांची मुले मोठी झालेली असतात, ते आपापल्या विश्वात जगत असतात आणि त्यांनाही त्यांच्या पालकांसाठी वेळ नसतो. आणि अशा वेळेस जाणवायला लागतो तो हा एकटेपणा. अशा एकटेपणावर मात करण्यासाठी, आपल्या आयुष्यात आनंदाचे क्षण येण्यासाठी, इतरांप्रमाणे आनंदी राहण्यासाठी, सण साजरे करण्यासाठी प्रत्येकालाच एका सोबतीची गरज असते. मग तो मित्र असोत वा मैत्रीण, पण आपल्या भावनिक, मानसिक व आर्थिक गरजा समजून आपला एकटेपणा दूर करेल अशा एका स्पेशल व्यक्तीची गरज सगळ्यांनाच असते. आणि ह्याच उद्देशाने प्रत्येकाला एक सोबती मिळण्यासाठी one day Sobti meet get together एका अनोख्या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच इव्हेंट बद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्यापुढे सुद्धा असेच इंटरेस्टिंग इव्हेंट्स घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण मी तुम्हाला दोन अशा टिप्स सांगणार आहे ज्यामुळे इव्हेंटच्या दिवशी तुम्ही भरपूर एन्जॉय करालच, पण त्याचबरोबर तुमचे पैसेही वाचतील. चला तर मग वळूया आजच्या विषयाकडे. BIZBULL प्रस्तुत Sobti meet a one day get together या इव्हेंटचं आयोजन केले आहे येत्या दहा तारखेला, म्हणजेच दहा मार्च दोन हजार चोवीस ला रविवारचा दिवस आहे आणि इव्हेंटची वेळ आहे सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. हा एक फुल डे इव्हेंट आहे. यात तुमची नाश्त्याची, जेवणाची आणि संध्याकाळची चहाची सोय केलेली आहे. याचं ठिकाण आहे रानमळा ॲग्रो टुरिझम, कोरद्रे फार्म्स, राजयोग सोसायटी जवळ, लागडमळा, लोकमत प्रेस, सिंहगड रोड, धायरी ब्रिज जवळ, पुणे चार एक एक शून्य सहा आठ. स्वारगेट बस स्टँड पासून फक्त सात किलोमीटरच्या अंतरावर आहे. याची एंट्री फी असणार आहे फक्त पंधराशे रुपये. या आधीच्या सोबती मीटच्या इव्हेंटचे काही फोटोज तुम्हाला आता आपल्या स्क्रीनवर दिसत आहेत. मित्रांनो, हा एक फन फील्ड इव्हेंट आहे. यामध्ये fun games, group games, interactive games, गाणी, मस्ती, म्युझिक तसेच कॅरिओके सुद्धा असणार आहे. तुम्ही नवीन लोकांबरोबर संवाद साधू शकता आणि नवीन मित्रमैत्रिणी बनवू शकता. जे सुयोग्य जोडीदाराच्या शोधात आहे त्यांनी सोबती मीटच्या वेबसाईटवर जाऊन मोफत रजिस्ट्रेशन करावे. अप्रुव्हलसाठी मात्र आयडेंटिटी प्रूफ डॉक्युमेंट अपलोड करणे आवश्यक आहे.
तुम्ही जर हा इव्हेंट अटेंड करण्यासाठी उत्सुक असाल तर मर्यादित जागा असल्यामुळे आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून रजिस्ट्रेशन सुरू करा. तुमच्या ओळखीत जर अशी कोणी व्यक्ती असेल की ज्यांना हा इव्हेंट अटेंड करायला आवडेल त्यांना तुम्ही या इव्हेंटचं पॅकेज गिफ्ट म्हणून पण देऊ शकता. आता वेळ झाली आहे आपल्या टिप्सची. पहिली टिप, सासूबाईचा साखरपुडा या सिनेमाबद्दल तुम्ही नक्कीच ऐकलं असेल. या सिनेमाच्या गाण्यावर जी महिला छान डान्स करेल तिला प्रथम बक्षीस म्हणून एक पैठणी भेट मिळणार आहे. दुसरी टिप, तुम्ही जर सिंगल व्यक्तीसाठी बुकिंग केले तर त्याचे चार्जेस आहेत पंधराशे रुपये. पण जर तुम्ही ग्रुप बुकिंग केलेत म्हणजेच पाच लोकांचे एकत्र बुकिंग केलेत तर तुम्हाला मिळणार आहे वीस टक्के डिस्काउंट व वेबसाईटवर एक वर्षांची मेंबरशिप टोटली फ्री. या इव्हेंट बद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी किंवा तुमच्या मनात काही शंका असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून आयोजकांशी संपर्क साधा. चला तर मग आजच फोन उचला आणि मर्यादित जागा असल्यामुळे आयोजकांशी लवकरात लवकर संपर्क साधून रजिस्ट्रेशन करा आणि गेट टुगेदर मैत्रीचा आनंद लुटा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शन मध्ये जरूर सांगा. जय हिंद, जय भारत.